नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आपण आहे ना ढव उपसायची व्हिडिओ बनवणार आहोत. आणि आपण आहे ना चार पाच जण आलो आहे. तर चला पटापट आहे ना नदीमध्ये पोचूया आणि सुरुवात करूया ढव उपसायची. तर मित्रांनो, कोण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता सुरुवात करूया पटापट पटापट. आहे ना तिकडे आपल्याला बांध घालायला लागेल पहिला असा आडवा, आणि हा पाणी आहे ना खालच्या साईडला उपसायचा आहे. तर असा असा लावा, असा असा हे दगड आहेत ना, हम्म तिथं तिथं असं बांध घालायला लागेल.
थांब, दगड्या पाहिला लाव.
आई शपथ भाऊमध्ये बाबा जाऊ पस्ताव. आ बिला आहेत बारी बारी मासा आहेत, मुऱ्या मासा आहेत.
असते मासा त्याला उपसलेली नाही, उपस उपसा.
उपसतावा उपसले नाही कोणी नाही
त्याला नाही उपसलेलं, तरच खाली उपसली तिकडं.
तिकडं खवले आहेत थोडे आणि मुऱ्या आहेत. तर आपण आहे ना मस्त की इकडं उपसायला लागेल ढव, म्हणजे पाणी पण जास्त नाही पण बारीक वरती झरा आहे. जाम मेहनत करायला लागते मुऱ्या मासे पकडायला. गाडी लाव तिथं. ओके, म्हणजे बांध का माहिती आहे, तिकडं आपण जो पाणी उपसू ना पलीकडं तो रिटर्न नाही आला पाहिजे, त्यासाठी बांध घालून ठेवतो. नाही थांब मी लावतोय त्या. ओके ठेव इथं. हा तिघाने आणला माती मस्त पैकी. ही माती बरी आहे.
उठ.
हम्म.
तिकडं लाव.
तो स्टॉप.
ना वाढणार. तिथं वरती पाणी होतं.
एका एकाची पाली लागली, कारण पाणी उपसायला आहे ना तिथं जागा पण नाही उभा राहायला, एकच माणूस उभा राहू शकतो अशी जागा आहे तिथं. एका एकाची पाली लावली मस्तपैकी. बघा खवले खवले.
आता का हो, तू पुरा पॅक कर, पुरा पॅक कर. तिकडून बघ, इथून इथून.
हम्म माती पाणी येतोय.
अबे इथून पॅक कर, इथून.
तो तो खवले बघ.
अबे तो होल आहे. हलवू नको फक्त त्याला.
अरे मुऱ्या बघ.
हे बघ, कॉल बॅक पण आहे.
आणि बघा इथं म्हणजे तो तिकडचा अजून उपसलाय नाही, आपला हा छोटा ढव होता ना बारका तोच उपसला. आणि इथं चांगले भेटतात बघा, बारके मुरे वगैरे भेटतात.
पाणी जाम येतो रे.
ह्या माशाला आहे ना मित्रांनो आमच्या इकडे आहे ना खवले मासे बोलतात, आणि तुमच्याकडे काय बोलतात ना याला नक्की आपल्याला कमेंट करून सांगा.
आणि हा पाणी खाली करायला ना मित्रांनो एकाचा पूर्ण दम फुटतो. आणि आपण आहे ना पाली पाली लावली, म्हणजे मी झालो आता आवडी गेलाय, आवडीच्या नंतर आहे ना इकडे जाणार आहे तात्या, आपला सुजल जाईल, नंतर प्रसाद जाईल. अशी पाली पाली लावली पाणी उपसायसाठी. हे बघा पटापट खाली झाला. पहिल्या हातले आपण निवडले मासे थोडेफार भेटले. वरच्या ह्याच्यात आहे ना बरेपैकी भेटतील आपल्याला, वरच्या ढावामध्ये आहे ना बरेपैकी भेटतील.
संपवलं पाणी.
आविष्कारने आहे ना पूर्ण बहुतेक खाली केला.
पाणी खाली जातो रे.
आणि बारीक बारीक आहे ना इकडं कोलबी भरपूर आहे, पोचायला आहे ना भरपूर टाइम लागेल. बघा ह्या ढावामध्ये आहे ना ह्या पाण्यामध्ये उपसताना आपल्याला खेकडी भेटली. चड्डा दाखव चड्डा. अरे बरी साईज आहे, मस्त आहे मोठी. चावल अंड्याच्या नावावर चिंबोरी.
शंभर काढला
आणि पाणी बघा झालाय बहुतेक खाली.
येतोय राखा जायचं रिवर्स रिवर्स.
हा रिवर्स येतोय ना पाणी, आणि तिथून आहे ना पाणी आहे ना रिवर्स येतोय परत, म्हणजे एवढी मेहनत फुकट जाते.
मी क्यू करतो.
आणि मासे आहेत ना सगळे, ह्या बघा अशी बिलं आहेत ना, अशा बिलांमधून मासे शिरले सगळे. आणि झरा पण बघा केवढा मोठा फुटलाय. हे बघ, हे बघ मासे बघ, हे बघ. आणि ह्या बिलात आईला हा बघ मोठे मोठे आहेत रे, भरपूर मोठे मोठे मासे आहेत आतमध्ये. ते भेटणार नाही, पाण्यात आहेत ना.
अरे तो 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 अरे तो
अरे गेला गेला,
लेकिन हात नको काढू. अरे हात नको काढू तर पलटी.
चांगले होते या सगळ्या दगडी बिगडी शिरले मासे.
लेकिन हात नको काढू, हात घाली तर अरे ते इतकं कशाला काय पण करतो.
गेलं पाणी बघ किती जोरात येतं वरून, लगेच साठल पाणी.
पाणी बंद करा, पाणी बंद करा. गावाला काय खावले आहे, खावल्या कसलं मोठा आहे तो का गेला.
काय कुठं आहे भेटला गेला ना? अरे अरे खाबुल्या गेला. हा बघ ह्या बिलात पण भरपूर शिरलेत मित्रांनो. माशाना माशाने आहे ना आपल्याला भरपूर फसवला. सगळे आहे ना बिलात वगैरे शिरले. पाणी जसा कमी कमी होत गेला ना तसे सगळे बिलात जाऊन शिरले. <laughs> एवढं पाणी उपसलेला, मेहनत केलेली भरपूर भरपूर मेहनत केलेली आहे इकडचं पाणी उपसून, पण काय फायदा नाही जास्त झाला.
थांब पलटी मारतो मग. अरे पलटी मारतो मग इथं परत येतील.
थोडेच मासे भेटले आपल्याला. आणि आहे ना वरनं पण पाण्याचा फोर्स जरा जास्तच आहे, वरनं आहे ना पाणी पण भरपूर येतोय.
पाणी बंद करा. परत हळद बिला वाटतोय लगेच ना.
हा बघा वरनं किती पाणी येतोय. म्हणजे हा ढव आहे ना, जर आपण आता उपसला नाही तर पूर्ण पा पाणी साठेल पूर्ण.
लावल्याला मारतो का?
जाऊ दे चल. बघा खवले मित्रांनो, खवले मासे आहेत ते. आणि तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा कमेंट करून. थांब जरा.
राप दगडीत ना.
अरे गेला, सोडलाच तो.
अरे राप राप करताना राप. मी तो बघ मारू इथं. अरे वरती वरती पॅक बी पॅक केली.
आपल्याला आतापर्यंत बघा कमी भेटलेत भरपूर, आणि एक चिंबोरी भेटली. आणि झरे आहेत ना, झरे भरपूर फुटलेत, ऐकतच नाही, म्हणजे पाणी साठतच जातोय, मासे पकडायला चान्सच नाही भेटत. हो का, जेवढा खाली करतोय तेवढं पाणी वरती येते.
बारीक बारीक मुरे आहेत बघ. आणि वरनं पण पाणी यायला लागला परत, बांध घालून पण उपयोग नाही. बघ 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 बघ, मुरे मासे भरपूर आहेत मुरे. पहिला आहे पाणी जाम येतोय रे. बालडी घेऊन ये, बालडी घेऊन ये. आता काय निवटू ते. हे बघ हे बघ ते बघ,
अच्छा गावात
त्याच्यात टाक, बघतील ते.
अच्छा गावात
आहे तो मासं, पण ते कसं माहितीये, बिला बिलात नाही शिरतात पटकन, तसं नाही भेटणार.
नाही नाही तिथली
हे बघा असे बारीक बारीक मुरे आहेत ना भरपूर आहेत बघा इकडं. मुरे घ्यायला लागतील, पण ते ना रेतीत बसलेले आहेत जाम. हे मुरे नाही पकडायला जमत रेतीतलं, सगळं राबता येत मासं, पण मासं काय जास्त भेटत नाही. ते आहेत ना सगळे बिलात शिरले बघा, असे बिला आहेत आणि अशा बिलातून शिरले सगळे मासे. ह्या दगडीचे पण मोठे मोठे बिलं आहेत हे बघा, भरपूर मोठी मोठी बिलं आहेत. आणि पाणी जसं कमी झालं ना, आवडी पाणी कमी झालं ना तसे त्या बिलामध्ये गेलं सगळं, त्याच्यामुळे गेलं बिलात. ते आपल्याला एवढं भेटलं आणि एक चिंबोरी भेटली. तर त्या काय नाही फसवलं नाही माशाने, फसवलं नाही, उल्लू बनाया.
बघा किती आहे तुझं
इकडे अरे भाई जाम येतो बारक कडवं मासं भरपूर आहेत. खवले मासे सगळे शिरलं बा ह्याच्यात. चला ह्या जागेचे मासे पकडायला आपल्याला म्हणतो पला नाही येणार, एक तर मासे नाही भेटणार, कारण पाणी आहे ना पटापट पटापट वाढतोय आणि मासे पण आहेत ना सगळे बिलामध्ये वगैरे शिरले.
अरे इथे येऊ दे. बघ बॅग बघा.
फसवलं नाही माशाने आज. बघू नेक्स्ट टाइम चांगला ढव घेऊ, वरच्या साईडला चांगला ढव आहे तिथं आहे ना, मस्तपैकी मशीनच लावू, भरपूर मासे पकडू आपण. बिला वगैरे नसती ना आजूबाजूला तर आपल्याला भेटले असते मासे.
हे ला दादा झालं ते कोयत्यानं जरा हे किती कोयत्यानं जरा हे किती
सगळे बिलामध्ये वगैरे शिरले मासे. आणि कोलबी वगैरे, कोलबी, मुरे आणि खवले मासे याच्यामध्ये होते.
चाल हे तुझ्या वरती ठीक आहे बाबू.
आणि ते मुरे मासे आहेत त्याच्यामध्ये रेतीमध्ये, पण ते काढायचं म्हणजे अजून दोन तीन तास लागतील त्याला पकडायला. रेती पण येते त्यासोबत. आवडी काय प्लॅन आहे?
यांचं काय नाही आता
चला जेवढे भेटले तेवढे तुम्हाला दाखवतोय बघा.
पॅक करून जायचं.
एवढे आपल्याला भेटले ते बघा.
शामदार.
आणि एक चिंबोरी भेटले, खेकडी. एवढे लास्ट फायनली भेटले आपल्याला.
खेकडे भारी.
खेकडी पण भेटली. तात्याने जास्त मेहनत नाही केला, नाही तर भरपूर भेटले असते.
I I I.
काय तर काय. चल आवडी चल. तर मित्रांनो आता चाललो आपण घरी आणि आपल्याला ढोपसून आहे ना थोडेफार मासे मिळाले. कसं माहिती आहे, पाणी वगैरे आहे ना भरपूर साठत होता आणि झरे वगैरे भरपूर होते बाजूला, त्याच्यामुळे आपल्याला मासे जरा कमीच मिळाले. तर चला, कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
Bye bye.